नमस्कार, मी Manoj Bhoyar, Max Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नागपूरच्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनातून एका वेगळ्या विषयावरती चर्चा करतोय. हा विषय आहे Amit Shah आणि त्यांनी केलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भातलं संसदेतलं वक्तव्य. या वक्तव्याचे जोरदार पडसाद केंद्रीय राजकारणात म्हणजे संसदेत उमटले, तसे ते Maharashtra च्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात सुद्धा उमटले आहेत. आणि म्हणून यावर चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार Subhash Shirke आमच्यासोबत जोडले गेले आणि आम्ही प्रयत्न केला की नागपूरच्या दैनिक Hitwad या इंग्रजी वर्तमानपत्राचे ज्येष्ठ पत्रकार Vikas Vaidya यांना जोडून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला होता. काही तांत्रिक कारणामुळे तो प्रयत्न फसलेला आहे, पण पुन्हा आम्ही त्यांना प्रयत्न करू जोडण्याचा. पण यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भामध्ये केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी कोणतं वक्तव्य केलं ते आधी पाहूया आणि त्यानंतर आपण चर्चेला सुरुवात करूया. आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार Subhash Shirkhe सुद्धा जोडले गेले आहेत. आधी वक्तव्य पाहूया.
है आंबेडकर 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 आंबेडकर, इतना नाम अगर भगवान का लेते तो 7 जन्मों तक स्वर्ग मिल जाता।
Subhash Shirkhe, तुमची या संदर्भातली पहिली प्रतिक्रिया आणि नंतर मग आपण चर्चेला सुरुवात करूया.
याच्यामध्ये त्यांनी जे विधान केले Amit Shah यांनी, त्याच्यामध्ये पूर्णपणे छद्मीपणा दिसतोय, पूर्णपणे एक उपहास दिसतोय. आणि हा जो उपहास आहे त्यांच्या भाषणातला तो तर आहेच, पण त्यांच्या मागे बसलेले जे डॉक्टर भागवत कराड जे औरंगाबादचे म्हणजे छत्रपती संभाजीनगरचे आहेत, त्या छत्रपती संभाजीनगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिलिंद कॉलेजची स्थापना केली आणि जे पददलित समाजातली लोक आहेत जी शिक्षणाच्या परिघाबाहेर राहिली होती जाती प्रथेमुळे, त्यांना एक ताकद देण्याचं काम केलं, शिक्षणाच्या परिघात आणण्याचं काम केलं. असे भागवत कराड इथे आहेत, ते पण छद्मीपणे हसतायत. त्यामुळं आता जरी सफाई Amit Shah देत असले की नाही माझं असं काय डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचा अपमान करण्याचा हेतू नव्हता, मी पूर्णपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारा माणूस आहे आणि याच्यामध्ये Congress ने कसा डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचा अपमान केला याच्याबद्दल ते बोलतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा तशाच प्रकारे बोलून Congress ने कसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला असं दाखवून देत Amit Shah केंद्रीय गृहमंत्री आहेत त्यांची पाठराखण करण्याचा प्रयत्न केला. आता याच्यामध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे, आपण धरून चालूया की Amit Shah यांचं जर म्हणणं आहे की ते डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचा अपमान करण्याच्या दृष्टीने बोलले नाहीत, तर मग त्यांना काय पॉइंट मांडायचा होता? त्यांना असं म्हणायचं होतं का की डॉक्टर आंबेडकर यांचा जप तुम्ही करू नका. त्यांना असं म्हणायचं होतं का की डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचा जप करण्याच्या ऐवजी तुम्ही देवाचा जप करा.
त्यामुळे देवाचा जप केल्यानंतर पुण्य मिळेल. आता देवाचा जप केला तर हिंदू धर्मामध्ये 33 कोटी देव आहेत, कुणाचा जप करायचा आहे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं नाही. एक मुद्दा. दुसरं असं की डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना देशातील कोट्यवधी लोक हे भगवान म्हणतात, त्यांना देव म्हणतात. का म्हणतात देव त्यांना? तर भारतामध्ये 26 जानेवारी 1950 या तारखेपूर्वी इक्वॅलिटी बिफोर लॉ, कायद्यासमोर सगळे समान आहेत, ही कॉन्सेप्टच अस्तित्वात नव्हती. भारतामध्ये घटनेनं, संविधानानं पहिल्यांदा इक्वॅलिटी बिफोर लॉ या देशामध्ये प्रस्थापित केली. आता त्याच्यामध्ये असं म्हटलं गेलं पाहिजे की ही जी इक्वॅलिटी बिफोर लॉ कॉन्सेप्ट आणली गेली त्या संविधानाबद्दल Amit Shah यांचे जे वैचारिक भाऊ आहेत किंवा वैचारिक जे पूर्वज आहेत, RSSचे नेते असतील, स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, यांनी काय म्हटलेलं आहे तर यांनी भारतीय संविधान याच्यामध्ये भारतीयत्व काही नाही असं म्हटलं. बरोबर आहे, त्यांचं म्हणणं ते बरोबर होतं, कारण भारतीयत्व त्यांना असण्याचा मुद्दा तिथे नव्हता, कारण भारतामध्ये इक्वॅलिटी बिफोर लॉ ही कॉन्सेप्टच नव्हती. आणि ती कॉन्सेप्ट ही स्वातंत्र्य चळवळीतून जो विचार आला की या देशामध्ये सगळ्यांचा सहभाग असायला पाहिजे देश पुढे जाण्यामध्ये, केवळ एका रिलिजनचा, केवळ एका पंथाचा, केवळ एका जात समूहाचा त्याच्यामध्ये पुढाकार असला नाही पाहिजे, सगळ्यांना सोबत घेऊन आपण गेला पाहिजे, सगळ्यांचा विकास झाला पाहिजे. हा एक जो भावना होती त्यातून हा पुढं जी इक्वॅलिटी फ्रॅटर्निटी ही कॉन्सेप्ट जी आहे ही त्याच्यामध्ये आली गेली. आता मनोज, Amit Shah यांनी जे म्हटलेलं आहे की डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या विचारावर चालणारे ते आहेत म्हणून, तर त्यांचा आतापर्यंतचा जर इतिहास बघितला तर तसं काही दिसत नाहीये. म्हणजे Amit Shah यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय तपास यंत्रणांचा जो वापर केला गेला, गैरवापर केला गेला, राजकीय पक्ष फोडण्यासाठी वापर केला, आपल्या भाजपच्या शत्रूंना नामोहरम करण्यासाठी केला आणि त्याच्यामध्ये त्यांनी लोकांच्या विरोधामध्ये ED, CBI income tax लावून त्यांना जेलमध्ये टाकलं, त्यांचे पक्ष फोडले आणि त्या पक्ष फोडण्यावरती सुप्रीम कोर्ट किंवा ज्या संविधानिक संस्था आहेत त्यांच्याकडून न्याय मिळणार नाही यासाठी प्रयत्न केले असं म्हणायला पाहिजे. कारण नाहीतर त्यांनी प्रयत्न केला असता की जर संविधान त्यांना रक्षण करायचं असतं, त्यांनी प्रयत्न केला असता की Maharashtra मध्ये जी फूट पडली शिवसेनेमध्ये किंवा राष्ट्रवादी Congress मध्ये त्याचा निकाल लवकर सुप्रीम कोर्टात लागण्यासाठी केंद्र सरकारकडून प्रयत्न का झाले नाहीत?
अगदी अगदी. जी, आपण या
तर हा जो सगळा प्रकार आहे, आणि मला दुसरं तर आणखीन एक वाटतं की धरून
मी थोडा थांबवतो कारण आपल्याला आपण दोघेच आहोत, तुम्हाला भरपूर वेळ तुमचा म्हणणं मांडण्यासाठी आहे आणि दरम्यानच्या काळामध्ये आपण प्रयत्नही करतोय की Vikas Vaidya यांना जोडून घेण्यासाठी. मुद्दा असा आहे की संसदेमध्ये नेमकं काय चाललं, संसदेमध्ये का Amit शहांच्या वक्तव्याचा विरोध केला जातो, यामध्ये बाबासाहेबांसंदर्भात Amit Shah यांनी जे वक्तव्य केलं त्याचा खऱ्या अर्थाने विरोध करायचा आहे की मग Congress ला यावरून Amit Shah यांची कोंडी, भाजपची कोंडी करताना राजकारण करायचं असे म्हणतात. ते दृश्य ओंकार माझे सहकारी, मी त्यांना विनंती करेल की संसदेमध्ये Amit Shah यांचा जो निषेध केला वक्तव्याचा, त्याचे आधी दृश्य आपण पाहूया.
Amit Shah माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो. Amit Shah माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो. Amit Shah माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो.
आपण पाहिलं की संसदेच्या प्रांगणामध्ये Amit Shah आणि भाजपचा विरोध, निषेध सुद्धा Congress च्या खासदारांनी, नेत्यांनी केलेला आहे. आता डॉक्टर बाबासाहेब त्यांनी लिहिलेलं संविधान आणि या एका मुद्द्यावरून Maharashtra मध्ये लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी सुद्धा रान पेटवलं होतं Congress नं आणि महाविकास आघाडीनं, त्यात त्यांना यशही मिळालं. मग विधानसभेच्या निवडणुकीत मात्र संविधानाचा मुद्दा तितकासा चालला नाही, भाजपनं हायपर लोकल मुद्द्यावर ही निवडणूक आणून ठेवली. आणि आपण पाहिलं की नागपूरमध्ये राहुल गांधी आले आणि त्यांनी संविधान दिवस पाळला किंवा ज्या संघटना या संदर्भात काम करतात त्या संघटनेच्या पुढाकारातून जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता त्यात ते सहभागी झाले. आता विजय वडेट्टीवार विरोधी पक्षनेते पूर्वी होते, आता Congress चे नेते, ते सुद्धा संविधान चौकात जाऊन आले. इतकंच नव्हे तर उद्या Congress चे नेते सुद्धा याचा निषेध करणार आहे. पण नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये हा मुद्दा कसा गाजेल याचा प्रयत्न Congress च्या नेत्यांनी सुभाष केलेला आहे.
याच्यामध्ये आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, जर भाजपचं जे हिंदुत्व आहे याला जर कुठला विचार आज काउंटर करणार असेल तर तो डॉक्टर babasaheb ambedkar यांचाच विचार काउंटर करणार आहे. आणि दुसरं म्हणजे संविधान हे त्यासाठी सगळ्यात मोठं शस्त्र आहे आणि यामुळं संविधान हा मुद्दा जो आहे याच्यावरती सगळे पक्ष एकत्र येणं, जे भाजपच्या विरोधातले आहेत ते पक्ष येणं त्यांना सोपं जातं. आणि त्यामुळे मनोज बघितलं की सगळे राजकीय पक्ष जे इंडिया आघाडीचे पक्ष काही दिवसापूर्वी राहुल गांधी यांना फेकून द्यायला निघाले होते इंडिया आघाडीच्या नेतृत्वावरून, ते सगळे पक्ष एकत्र आले आणि त्यांनी याच्यामध्ये भाग घेतला. त्यामुळं एक रॅलिंग पॉइंट ज्याला म्हणतो तो विरोधी पक्षांना इथं मिळाला. दुसरं की विरोधी पक्षांना जो वन नेशन वन इलेक्शन या मुद्दा जो आहे त्याच्यानंतर दुसरा कोणी अदानीवरती जो विवाद झाला त्याच्यानंतर दुसरा कुठला मुद्दा विरोधकांकडे इतका स्ट्रॉंग नव्हता की ज्याच्यामध्ये नरेंद्र मोदी सरकार यांना सरकारला ते अडचणीत आणू शकतील. आणि अशा वेळेला हा एक मुद्दा त्यांना सापडला ज्याच्यामध्ये सगळ्याच इंडिया आघाडीच्या राजकीय पक्षांची सहमती आहे आणि त्यामुळं हा मुद्दा त्यांनी मांडला. पण मुद्दा असा येतो की हे केवळ हे इथेच राहणार आहे का? कारण Congress च्या काळामध्ये जे झालं असं जे BJP म्हणतंय ते काही प्रमाण खरं पण आहे, पण Congress ही नेहमी बदलत गेली आहे हे आपण इथे मान्य केलं पाहिजे. एक उदाहरणासाठी आपण एक धरून चालूया की समजा जर आज जवाहरलाल नेहरू यांच्या जागी पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी असते आणि सरदार पटेल केंद्रीय गृहमंत्री यांच्या जागी जर केंद्रीय गृहमंत्री म्हणून Amit Shah असते तर डॉक्टर babasaheb ambedkar यांना घटना समितीचं अध्यक्षपद मिळालं असतं का? तर अजिबात मिळालं नसतं. कारण गेल्या 11-12 वर्षामध्ये जे नरेंद्र मोदी यांचं सरकार आहे त्यांनी भाजपच्या विचाराच्या विरोधामध्ये असलेल्या एकाही माणसाला घटनात्मक पदावरती बसवलेलं नाही. किंबहुना अशा विचाराची माणसं ही नामशेष झाली पाहिजेत यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि त्यासाठी सामदाम दंडभेद सगळे वापरले. त्यांनी केंद्रीय गृह तपास यंत्रणा त्यांचा वापर केला. म्हणजे Congress नं डॉक्टर babasaheb ambedkar हे आपल्या विचाराचे नसताना सुद्धा गांधीजींच्या विरोधामध्ये त्यांचा खूप कडाक्याचे वैचारिक विरोध असताना सुद्धा त्यांना गांधीजींनी तिथं घटना समितीच्या मसुद्या समितीचा अध्यक्ष केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भाषणातच म्हटलं घटना समितीच्या शेवटच्या की त्यांनी असं म्हटलं होतं की मी जेव्हा या घटना समितीवरती मला घेण्यात आलं त्यावेळेला मला फक्त रोल एवढा माझा लिमिटेड होता की मी हे ठरवलं होतं की फक्त SC ST आणि जे दलित आहेत किंवा जे अस्पृश्य आहेत यांचे मुद्दे हे ताकदीने मांडायचे आणि त्यांच्या हिताचं रक्षण करायचं एवढाच माझ्या डोक्यात होतं. पण मला घटना समितीचा अध्यक्ष बनवलं जाईल अशी मला कल्पना नव्हती. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा हा एक प्रकारे आश्चर्याचा धक्का होता. पण त्यांनी त्यांना जे मेरिटवरती Congress ने निवडलं होतं त्याचा त्यांनी पुरेपूर उपयोग करून देशाला एक चांगली संविधान त्यांनी मिळवून दिलं जे अजूनही चालू आहे. तर आपण हे बघायला पाहिजे की Congress नं विरोध केला कारण Congress हा राजकीय पक्ष होता, शेड्यूल कास्ट फेडरेशन हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष वेगळा होता. आज जर Amit Shah तिथे असते तर त्यांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन पक्ष हा शिवसेना आणि एनसीपी सारखा फोडून टाकला असता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या वर त्यांच्या मागे पण त्यांनी ईडी आणि सीबीआय लावलं असतं, इन्कम टॅक्स लावले असते, त्यांच्या कार्यकर्ते नेत्यांच्या मागे लावली असती, त्यांना जे फंडिंग करणारे लोक असते त्यांनाही त्यांनी अविनाश भोसले सारख्या जेलमध्ये टाकून दिलं असतं काही ना काही कारण सांगून. तर हे सगळं जे आहे हे Congress ने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात केलं नाही.
डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या गुणांचा वापर त्यांनी करून घेतला. अर्थात राजकीय लढाई असते, त्या राजकीय लढाईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव झाला, पण आज स्वतः प्रकाश आंबेडकर यांनी सांगितले की स्ट्रॅटेजी चुकली त्यांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची. Congress ला दोष देण्यात अर्थ नाहीये, पण BJP आणि त्याच्या पूर्वीच्या जे RSSच्या गोळवलकर असतील किंवा सावरकर असतील यांनी सतत डॉक्टर बाबासाहेब हयात असेपर्यंत बाबासाहेबांना विरोध केला. मग तो हिंदू कोड बिलावरून असेल, संविधान वरून असेल, त्या बाबासाहेब आंबेडकरांना आत्ता RSS accept करायला लागलं मोहन भागवतांच्या रूपानं, पण ते पण माफी मागतायत का की डॉक्टर babasaheb ambedkar आणि अस्पृश्यतेबद्दल जे काय झालं त्याच्यामध्ये माफी मागतायत का? ते तसं नाहीये.
बदलत्या राजकारणामध्ये डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या प्रती वाढलेली भाजपची, RSSची, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची श्रद्धा ही नेमकी कुठल्या काळातनं वाढली, कुठल्या टप्प्यामध्ये वाढली, कुठल्या राजकारणाच्या टप्प्यावर वाढली हेही आपण पाहिलं पाहिजे निश्चितपणे. पण दुसरीकडे संविधानाच्या या मुद्द्यावरून किंवा या दिनाचं औचित्य साधून जी संसदेमध्ये चर्चा घडवली गेली आणि त्यात विरोधी पक्ष वर्सेस भाजप आणि नरेंद्र मोदी हे आमने सामने आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आणि त्यात विरोधी बाकावरून राहुल गांधी आणि प्रियंका गांधी वाड्रा यांनी केलेलं भाषण आणि त्याला नरेंद्र मोदी, Amit Shah यांनी दिलेलं उत्तर आणि Amit शहाच्या भाषणातून निर्माण झालेला जे वक्तव्य केलं त्यातून निर्माण झालेला देशव्यापी गोंधळ आपण पाहिलेला आहे. पण आता याच मुद्द्यावरून म्हणजे संविधानाच्या दिनाचं औचित्य साधून जी काही भाषणं झाली आणि त्यानंतर Amit Shah यांच्या वक्तव्यावरून जो गोंधळ निर्माण झाला, ही दोन जरी वेगवेगळी प्रकरणं आपल्याला दिसत असली तरी सुद्धा ती एकाच मुद्द्याला जोडून आहे आणि ते म्हणजे डॉक्टर babasaheb ambedkar आणि त्यांनी लिहिलेलं संविधान. आता आणीबाणीतल्या सगळ्या ज्या काही राजकीय घडामोडी जी त्यावेळी जी काही स्थित्यंतर आली होती, त्यानंतर अनेकांना तुरुंगवास झाला होता, या सगळ्या गोष्टींना अत्यंत आक्रमकपणे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मांडून Congress ची कोंडी सुद्धा केली होती की मग तिथे संविधानाचा बळी दिला गेला नव्हता का, मग तिथे लोकशाही प्रक्रिया जी भारताच्या विकासामध्ये अत्यंत महत्वाचं योगदान देत आलेली आहे, ज्यासाठी जगामध्ये भारताची ओळख आहे, तर मग त्यावेळी लोकशाहीची प्रक्रिया थंडावली नव्हती का, तिचा खून करण्यात आला नव्हता का आणि तिची गळचेपी झाली नव्हती का, असं अत्यंत विस्तारानं नाट्यमय शैलीमध्ये नरेंद्र मोदी यांनी भाषण करत Congress ला कोंडीत नव्हे पकडलं, त्यांच्यावरती प्रतिहल्ला केला किंवा त्यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. सुभाष,
एक म्हणजे नरेंद्र मोदी हे जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी यांच्या प्रभावातून बाहेरच येत नाहीयेत गेली 11 वर्ष. ते अजूनही तिथेच अडकून पडलेले आहेत. Congress नं पापं केली याची फळं Congress नं भोगलेली आहेत. जनतेनं Congress च्या पदरात पुरेपूर माप टाकले त्यांच्या पापांचं आणि Congress नको म्हणूनच नरेंद्र मोदी आणि त्यांच्या पक्षाला सत्ता दिलेली आहे गेली 2 वेळेला, त्यामुळं 3 वेळेला रादर. तर या वेळेला जर संविधान दिवसाच्या निमित्तानं आणि हे जे डिबेट झालं संसदेमध्ये त्या निमित्तानं जर नरेंद्र मोदी यांनी आकडेवारी मांडली असती की गेल्या 11 वर्षामध्ये 12 वर्षामध्ये त्यांनी काय केलं संविधानाला सशक्त बनवण्यासाठी, संविधानाचा पूर्णपणे 100% अजूनही इम्प्लिमेंटेशन झालेलं नाहीये. अजूनही राखीव जागा या 100% भरल्या जात नाहीत. अजूनही वरिष्ठ पदांमध्ये, सरकारी वरिष्ठ पदांमध्ये ही राखीव जागा पूर्ण भरल्या जात नाहीत. चतुर्थ श्रेणी याच्यामध्ये राखीव जागा भरल्या जातात, पण लॅटरल एंट्री नावाचा प्रकार आणून संविधानाची UPSC आहे त्या UPSC मधून भरतीला बगल देऊन लॅटरल एंट्री मधून त्यांनी ज्या लोकांना भरलं तिथे त्यातली किती माणसं ही SC, ST, OBC आणि आदिवासी आहेत याचा काहीतरी मांडणी केली पाहिजे ना. जसं Congress नं घटनेमध्ये दुरुस्त्या करून काही काही दुरुस्त्या अशा त्यांनी केल्या की ज्याच्यामध्ये पंचायत राज सिस्टीम बळकट करण्याचा त्यांनी राजीव गांधींनी प्रयत्न केला. तर ही जी पंचायत राज व्यवस्था बळकट केली तशाच प्रकारे आणखीन पुढं ही व्यवस्था आणखीन बळकट व्हावी, संविधान बळकट व्हावं, सर्वसामान्य लोकांपर्यंत संविधानाचे फायदे पोचावेत यासाठी नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सरकारनं काय केलं याचा कधीच ते लेखाजोखा देत नाहीत, ना Amit Shah देत आहेत.
जे
त्यामुळं आपण काय केलं हे सांगण्याची त्यांच्यावर जबाबदारी नाहीये का? फक्त काय केलं नाही Congress नं एवढंच फक्त सांगण्याची जबाबदारी त्यांच्यावरती.
म्हणून Amit Shah यांच्या वक्तव्यावरून जो काही संसदेमध्ये गदारोळ झाला तसाच Maharashtra च्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये सुद्धा होण्याची शक्यता आहे आणि आजच्या दिवशी हा मुद्दा सुद्धा या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये खूप गाजला. पायऱ्यांवर तो आणखी गाजवण्याचा प्रयत्न हा विरोधी पक्षांनी केला. त्यात Congress हा अग्रेसर असलेला पक्ष ठरला आहे. खूप धन्यवाद Subhash Shirkhe. ही चर्चा तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही Max Maharashtra हे आमचं डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा प्रेक्षकांचे खूप खूप धन्यवाद. आभार.